रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सगळ्यात लोकांनी, मतदारांनी मला जे सहकार्य केलं, प्रेमाची आदराची वागणूक दिली, त्याबद्दल मी सर्वांचा अतिशय ऋणी आहे. आणि माझ्या त्याहीबरोबर माझे सगळे कार्यकर्ते, नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र अहोरात्र काम केलं आणि दादा विजयी व्हावेत असं वारंवार ते म्हणायचे आणि कामही करायचे. हे पाहून मला अनेक वेळा भावनावश व्हायला झालं, पण मला खात्री होती की हेच माझे काम करून मला विजयाकडे नेऊ शकतात. त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो. पत्रकारांनी या संबंधी काय विचारायचं असेल विचारू शकता.
दादा, या ठिकाणी मतदारांचा कानोसा घेतला तर बऱ्याच मतदारांना आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाखुशी व्यक्त केली आणि या ठिकाणी दीपक केसरकर असतील किंवा अशा लोकांनी मतदारांपर्यंत गेल्यानंतर तुम्ही दादांना मत घाला कारण दादा निश्चितपणे मंत्री होतील अशा बोलून दाखवलं, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही. काय हा माझ्या हातातला प्रश्न नाहीये, हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. कोणाला मंत्री करावं, कोणाला करू नये, कोणाला केव्हा करावं, काय हा प्रश्न संपलेला नाहीये ना. केव्हाही काही होऊ शकतं. त्यामुळे याच्यावर मी भाष्य करू शकणार नाही. पक्ष जे काही निर्णय घ्यायचे असतील महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी ते घेतील.
त्याचबरोबर आता आपण रत्नागिरीतले पाच प्रश्न आपण जे प्राधान्याने सोडवणार असं म्हटलं, सिंधुदुर्गातल्या जनतेने भरभरून दिलेलं आहे, तर सिंधुदुर्गातले असे कोणते प्रश्न मार्गी आपल्या माध्यमातून लागतील?
मोठा प्रश्न इथल्या उद्योगधंद्याचा आहे, म्हणजे नोकरीचा आहे. तो जवळपास मी त्याच्यावर काम करतोय सध्या. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ते उद्योगधंदे वेगवेगळ्या प्रकारचे आणावे आणि ते माझे प्रयत्न याला यश येणाऱ्या दोन वर्षात येईल असं माझा विश्वास वाटतो. पर्यटनसाठी आवश्यक त्या गोष्टी ज्या आहेत, पर्यटन जिल्हा आहे, तो जिल्ह्यात अधिक मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक जिल्हा व्हावा, आवश्यक पर्यटकांना पोषक असं वातावरण निर्माण करावं, तो मी प्रयत्न या ठिकाणी मी करेन. हॉटेल व्यवसाय इथे वाढावा, त्याचप्रमाणे इथे आलेले पर्यटक दोन दिवस, पाच दिवस, पंधरा दिवस हे काय येतील तेवढ्या आनंदाने घालवण्यासाठी तसं वातावरण, तसे मनो मनोरंजनाची साधनं मी उपलब्ध करायचा प्रयत्न करीन. थोडक्यात मी सांगेन, इथल्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी किंवा दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी माझे प्रयत्न असतील.
शेवटचा माझा एक प्रश्न की इथल्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी केंद्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा टुरिझम जिल्हा म्हणून घोषित घोषित केल्यानंतर एक चालना मिळण्यासाठी हा उद्योग, हॉटेल इंडस्ट्रीज ही उद्योगाखाली घेतली, परंतु इलेक्ट्रिसिटी ही उद्योगाखाली न घेतल्यामुळे त्याला विद्युत कमर्शियल दराने आकारणी होते, जे औद्योगिक होणं खरं तर गरजेचं आहे. तर याविषयी आपल्या माध्यमातून काही होईल?
मी तपासून पाहिन, गरजेचं आहे म्हणताय, ठीक आहे, पण आज ऊर्जा निर्माण करायला जो काय खर्च येतो त्याच्या आधारे त्यातली कन्सेशननी किती द्यावी, मार्केट रेटनी इंडस्ट्रीला आपण जर जास्त वाढवत गेलो तर आपल्याकडची इंडस्ट्री दुसऱ्या राज्यात जातील, ही भीती असते. पण मी मुख्यमंत्र्यांशीच हा विषय बोलेन, संबंधित मंत्र्याला त्या मिटिंगला बोलवेन आणि हा आपण म्हणता प्रश्न निकाली काढेन त्यांना कन्सेशन देण्यासंबंधी.
दादा, महायुतीला चांगलं यश मिळालं, आम्हीच मोठे भाऊ असं संजय शिरसाट म्हणतायत.
हा,
महायुतीला लोकसभेला चांगलं यश मिळालं, आम्हीच मोठे भाऊ आहोत असं संजय शिरसाट म्हणतात शिंदे गट शिंदे गटाचे.
कोण आहे ते? आमदार आहेत. अच्छा अच्छा. नाही, ते कोण इंडिव्हिज्युअल काय बोलणं, एकतर युती असल्यानंतर, महायुती असल्यानंतर प्रत्येकाने जबाबदारीने बोलायला पाहिजे. इथे लहान मोठीचा प्रश्न नाही, काय तराजू घेऊन कोण बसलं नाही, मोठं कोण, लहान कोण, मध्यम कोण. त्यामुळे मोठं कोण आहे तो कशावर ठरवावा हे आधी म्हणा ठरवा असं मला वाटतं.
दादा, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातील प्रमुख प्रश्न रोजगार आहे. रखडलेला कुडाळ मालवणमधला सीवर्ड प्रकल्प असेल, सीवर्ड
कसला
सीवर्ड सीवर्ड सीवर्ड.
सीवर्ड? हा,
आणि रिफायनरी प्रकल्प असेल, प्रकल्प दोन्ही आपल्या माध्यमातून पुढील पाच वर्षात मार्गी लागलेलं चित्र पाहिलं.
नक्की शंभर टक्के. रिफायनरीचा आहे प्रश्न आणि सीवर्डचा. सीवर्ड तर मीच सुरू केलं होतं, विषयच माझा आहे. शंभर कोटी कलेक्टरकडे जमाही मी केले केले होते आणि त्यामुळे हा प्रश्न निकाली काढण्यासाठी, निकाली नाही तो प्रश्न सोडवेन.
दादा, चिपी विमानतळाला काय ऊर्जितावस्था मिळेल?
खुर्ची असेल तर ते बांदेकरला बोलव. हा, का म्हणता?
चिपी विमानतळाला ऊर्जितावस्था मिळेल आपल्या माध्यमातून?
उद्यत अवस्था नाही आहे, व्हायबिलिटीचा प्रश्न आहे. मी मंत्री होते यापूर्वीचे, त्यांना त्यांच्याशी बोललो आहे. काही अजून रूट सुरू करायचे आणि काही नवीन विमान वाहतूक कंपन्या आहेत त्यांच्याशी पण माझं बोलणं चालू आहे. नवीन तीन चार रूट आल्यानंतर हा विमानतळ व्यवस्थित चालेल.
दादा, गेले अनेक वर्ष टाळंबा प्रकल्प प्रलंबित राहिलेला आहे. या संदर्भात आता तुम्ही पुढे काय पावलं?
काय झालंय टाळंबाला?
टाळंबा धरण म्हणजे अजूनपर्यंत चालू झालेला नाही.
काय काय प्रॉब्लेम काय?
अर्ध
मी माहिती घेईन काय कारण आहे ते आणि मी सुरू करेन. कारण शेवटी मीच सुरू केले सगळे प्रकल्प. टाळंबा पण मीच सुरू केलाय, तिलारी मी सुरू केलाय, महम्मदवाडी, गोंसरी हे सगळे मी सुरू केले. काय असेल तर मी स्वतः पाहतो.
तर सिंधुदुर्गच्या पर्यटनाला संजीवनी देणारा आपण एक मागे प्रकल्प सांगितला होता, सागरी किनाऱ्यावरून एक टॉय ट्रेनचा प्रकल्प होता. आता त्या प्रकल्पाला गती मिळेल.
कसला?
टॉय ट्रेन
हा ट्रेन ट्रेन हा
आता त्या प्रकल्पाला गती मिळेल का?
हा गती मिळेल. काय सगळं प्रोजेक्ट तयार आहे, खर्च आहे. अहो हा रेल्वेने करावा का सरकार त्याच्यात देणार का प्रायव्हेट कंपनी घ्यावा, एवढ्यासाठी सीमित आहे. म्हणजे आचारसंहिता सुरू झाली म्हणून तेवढं थांबलं आहे. आता सगळं संपलं आहे, मी तो परत त्या विषयाकडे वळीन. तो मी मीच आणलेला प्रकार मीच सुरू व्हावून म्हणून सगळं बजेट तयार केलं आहे, अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन तयार करून ठेवलं आहे. आता तो खर्च कोणी करायचा हा प्रश्न आहे.
दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्याने या लोकसभा निवडणुकीत आपल्याला भरभरून साथ दिली, पण रत्नागिरीत असं काय चुकलं, कसं गणित चुकलं, कोणी कोणी म्हणजे?
नाही, मला चुकलं बिकलं मी सगळ्यांचेच आभार मानले. मतं दिली त्यांनी, नाही दिली त्यांनी, काम केलं त्यांनी, काम न केलं त्यांनी, आणि सगळ्यांना दीर्घ आयुष्याची मी शुभेच्छा केली. जेव्हा माझे विरोधक माझ्या विरुद्ध काही विचार करतात त्यांना अपयश येतं, त्यामुळे त्यांना पण मी नुसता शुभेच्छा देतो, अजून जरा प्रयत्न करा, कारण त्याच्यापेक्षा माझे प्रयत्न वाढतील ना. मला काय फरक पडत नाही. तुमचा रोग कुठल्या दिशेने मला माहिती आहे, पण मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही. योग्य
दादा, एकंदरीत सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता होणारी जी विधानसभा आहे यामध्ये महाविकास आघाडीची त्या ठिकाणी टक्केवारी जास्त दिसते असा पोलखोल काही ठिकाणी पोलखोल केलेला आहे.
महाविकास म्हणजे
त्यामुळे एकशे सत्तावन्नचा पोलखोल झाला.
काँग्रेस बिंग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी शक्यवारी जास्त नाही दिसत.
हा काय दिसतं
पोलखोल म्हणजे महाविकास आघाडीची वर्चस्व जास्त दिसतंय सीट सीट मागे हा महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रामध्ये एकशे सत्तावन्न हा मत ह्याच्यामध्ये आपल्या मतदारांमध्ये.
कशात? महाराष्ट्रात मतदानामध्ये? हा मग
एकंदरीत तुमचं यामध्ये काय?
एका निवडणुकीत मिळालं ते टिकेल असं नाही ना. आम्ही जागृत झालो आहोत. आत्ताची पुढची निवडणूक हे राज्य आम्ही जिंकावं म्हणून आम्ही प्रयत्न करू.
तर महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. आज काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला.
आम्ही सांगतो ना आम्हीच येणार म्हणून, तर काय दावा काय करायचा? आम्ही तर आहोत आणि राहणार. आम्ही आहोत आणि राहणार. जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही. कोकणातून मी शिवसेना संपवली, पाच जिल्ह्यात शिवसेना गेली कुठेच नाही.
म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पायच बाजूला गेलाय. मी ही भाषा बोलू नाही, सगळे आडवे झालेत. कोणी आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही.
सर, पवार साहेबांनी असा आरोप केलेला आहे की ज्या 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 ठिकाणी मोदींची सभा झाली त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले.
नो कॉमेंट्स. ते काय आम्ही शोधत बसू का कशामुळे झालं काय झालं? एक ज्योतिष द्या, घेऊन जातो.
मुस्लिमांसह मुस्लिमांसह सर्व धर्मियांनी आम्हाला मतदान केलं, मराठा फॅक्टर सुद्धा त्यामध्ये आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
नाही नाही, मुस्लिम मला तर मुस्लिम असो, आता मीच मराठा, मग मराठा माझ्या विरुद्ध का जातील किंवा अजून मागासवर्गीय, सगळ्यांनी मला मतदान केलं आणि मी असं म्हणणार नाही. शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध, ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही, तो शब्द मी बोलू इच्छित नाही. मातोश्रीत त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना ते मला माहिती आहे. त्यांच्या विरोधात आतापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला, कुठल्या जातीविरुद्ध केला नाही, गुजराती लोकांविरुद्ध केला, दाक्षिणात्यांविरुद्ध केला, नॉर्थ इंडियन विरुद्ध, शिवसेनेने सगळ्यांविरुद्ध केला. आता शेवटी आले, आता मियाबाई झाले, आता उद्धव मिया म्हणतात त्यांना, तुम्हाला नाव माहित नसेल तर बघ, उद्धव मिया. मग त्यामुळे ते असेच बोलणार. सपोर्ट आमच्या इकडे मी सांगेन, कोकणातली मुसलमान हे आमच्या सोबत आहेत आणि राहतील. आणि भारत आम्ही माननीय मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्या भारत एक संघ राहावा. त्यामुळे मतदानाच्या निमित्ताने भारताबद्दल हे भारतात वेगळे विचार कोणी मनात आणू नये असं मला वाटतं.
दादा, शिवसेना नेते रवींद्र वायकर यांचे नातेवाईक मंगेश पाटीलकर यांच्या विरोधात वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटीलकर यांनी गोरेगाव येथील मतमोजणी केंद्रात मोबाईल घेऊन गेल्याचा आरोप आहे आणि दिनेश गुरव या मतदान कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
फार गंभीर आरोप आहे हो, मोबाईल नेला आतमध्ये. एखाद्या टेररिस्ट लोकांनी अटॅक करावा त्यापेक्षा गुन्हा मोठा आहे. त्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही. मोबाईल नेला तर नेला नेला, गुन्हा झाला झाला, तर पोलीस बघतील ना, त्यात काय मोठा प्रश्न आहे.
आता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाला यावेळी तब्बल सव्वीस हजाराचं लीड आपल्याला दिलं, सत्तावीसच्या जवळपास आपल्याला लीड मिळालं.
सत्तावीसशे जवळपास. हा हा
पुढील विधानसभा या निवडणुकीमध्ये इथं काहीतरी चित्र चेंज झालेलं पाहायला भेटेल का?
छे, अजून काय चंद्र, आमच्याकडे मग आमचाच उमेदवार विजय होणार, आमचाच उमेदवार विजय होणार, काय चेंज नाही होणार. तिन्ही मतदारसंघात आमचा उमेदवार येणार.
अधिक रत्नागिरी, रत्नागिरीचे मतदारसंघ आम्ही जिंकणार.
दादा, जरांगे पाटलांचं आंदोलनाबद्दल काय सांगाल?
काय नाही सर, मला काय बोलायचं नाही आहे, मला ती भूमिकाच पसंत नाही आहे. ज्या बोलायचं त्या मी योग्य वेळी बोललेलो आहे. आता जरांगे पाटलांना खतपाणी करणारेच अडचणीत आलेत.
तर मराठा समाजाची मतं विरोधात जाईल अशा भीतीमुळे दिल्लीतून मला तिकीट दिलं नसेल असं भुजबळांनी एक वक्तव्य केलं.
माहित नाही, माहित नाही. हे तुम्ही इंटरनॅशनल प्रश्न आता विचारा ना. हा, खरं सांगतो, जिल्हा कोकणात काय प्रश्न राहिले नाहीत, सगळे संपले. मग राज्य लेवलला गेलात, दिल्लीत गेलात, आता काय जपानमध्ये काय झालं ते सांगू का? मग रशियामध्ये काय चाललंय? मग प्रगती आमच्या पत्रकारांची.
दादा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टँकरमुक्त जिल्हा केव्हा होईल?
टँकर मुक्त,
जिल्हा कधी होईल?
टँकर मुक्त ह्याचा रत्नागिरी.
रत्नागिरी रत्नागिरी कारण नोव्हेंबरपासून.
अहो अजून जरा मला जाऊ दे, पाहू दे किती टँकर लागतात, पाण्याचे सोर्स कुठे आहेत, कुठे पाणी का वरून आणता येत नाही, सोर्स कुठे निर्माण करता येईल, मला वेळ द्या ना. मी पाणी प्रश्न सोडवणार, पहिलं प्राधान्य ते.